18,000 रुपये दादा ते म्हणताय. कुठून आले तुम्ही?
आकाश दादा ओळखीते मला आकाश दादा.
फक्त आले कुठून ते नाव सांगा.
वैजापूर, वैजापूर.
वैजापूरहून आले. एक महिना पहिले ही बकरी घेऊन गेले. आणि शेठ तुम्ही काय सांगितलं?
आकाश दादा ना सोनू भाऊ दिले.
त्याला फायनल आपण 22.5 आहे.
22.5 आणि 21 सगळ्या खोटे, 20 बी खोटे शेठचे. त्यांना बी 18 भेटत नाही. फक्त बाळूमामाचं नाव घेऊन बकरे द्यायचे 19 प्रमाणे.
नाही ना.
ठोका बकऱ्या या मन मोकळ्यापणाने ठोका बी द्यायला शब्द विचारा नाही.
काय करायला लावतो सोनू?
ठोका ठोका द्या बकऱ्या. जय बाळूमामा दिला आकाश दादा फायदा.
जय बाळू मामा.
ठोका बकऱ्या जा, दिला बकऱ्या. फक्त बाळूमामाच्या नावाने बवणी करायची.
फुकट द्या दोन दोन 8,000 रुपयाने फुकट द्या.
माल ठेवायचा नाही आकाश दादा, आज माल ठेवायचा नाही फक्त.
8,000 रुपयाने फुकट द्या.
फक्त बकऱ्या या सोनू चव्हाणच्या चार नमुना पाळून पहा आणि मग सांगा
हो, त्या बी शाळा पाहायच्या, हे बी शाळा पाहायच्या.
तुमच्या जबानीवर घेतले.
कोणती क्वालिटी भारी. आपल्या जबानीवर बकऱ्या घेतल्या. आकाश दादा कुठून आले?
नमस्कार दादा. दादा नमस्कार.
नमस्कार.
कुठून आलेले?
वैजापूर.
वैजापूर. तुमचं नाव काय?
शमीम शेख.
समीन शेठ. किती शेळ्या घेतल्या?
4.
चार. काय भावाने घेतल्या?
19 ना.
19,000नी. क्वालिटी कशी वाटली?
एकच नंबर.
एका नंबर वाटली का नाही? आकाश दादा, वस्तू दिली त्यांना.
इकडे बारे भावनगर क्वालिटीचा नाद करायचा नाही. कशी वस्तू
ते एक सांगा ना, कॉपी करायचं नाही ते.
कॉपी बी करायची नाही. माझे शिकले लोक ते नका सांगू मला, ते सांगायची गरज नाही. मला समजतं जे मी बोलून नाही दावत. सगळे कॉपी कोणाची करताय तुम्हालाही समजतंय. कस्टमरांना कस्टमर सांगताय की सोनू चव्हाण असं बोला की तुमची कॉपी करू नका. कस्टमर सांगताय, मी नाही बोलत आहे. कस्टमर म्हणताय सोनू चव्हाणची कॉपी करू नका, फक्त भावनगर क्वालिटीचा माल घ्या. वस्तू
आता हे शाळा दिल्या ना तुम्हाला?
Top quality.
दिला ना? हे देतो का 22ला?
नाद करायचं नाही आकाश दादा.
देतो का 22ला? त्याच्या बापात फरक पडून तुला आत्ता पैसे कापून घे 22,000 रुपये हिचे.
सोन्याच्या अंगठ्या, सोन्याच्या अंगठ्या 24 कॅरेट सोनं म्हणते 24 कॅरेट.
यांना 21 21,000 रुपये किमता टाकतोय माहिती ना तुला?
मारा कलर, कलर मारा बांधा.
सात बघ.
19,500 बाळूमामाचं नाव टाका.
नाही रे काय अय,
दिला शेळ्या द्या बाळूमामाच्या माफ या. आता दादा दिला, सकाळी सकाळी बोवणी केली, देऊन टाकल्या मन मोकळ्यापणाने दादांना.
दादा, आका दादा, हे दादा आले आपलेच नातेवाईक घे. बाळूमामाच्या आशीर्वादाने त्यांचा वाडा भरो.
आपल्या धनगरचे दादा ते कुठून आले ते नाव सांगा तुम्ही.
दादा, बाळूमामाच्या कृपेने सुख समृद्धी राहो. या पुढे पुढे
कुठून आले नाव सांगा तुमचं.
इथे या बकरी पैसे बकरी पैसे
म्हशी याला म्हणता भावनगरची टॉप क्वालिटी आहे. नाथखुळा वस्तू आहे. बा माल बा टॉप क्वालिटी मध्ये पाहून घ्या वस्तू. घागर हे बा घागर नाथखुळा वस्तू आहे का दादा? 10 शेळींचा सौदा झालाय. दोनच शब्दात सौदा केला दादांनी. हे पाहून घ्या वस्तू. आका दादा नाटक नाही करत हा. भावनगर क्वालिटीचा वस्तू म्हणजे वस्तू आणली. हे पाहून घ्या घागर पूर्ण दुसऱ्या आणि तिसऱ्यामध्ये. हे बा 10 शेळ्या दिल्या दादांना, नाव घ्या त्यांचं.
नमस्कार.
तर मित्रांनो, हा सौदा झाला त्यांचा 19,500ने. हे दादा नगर जिल्ह्यातील अकोले तालुका आहे, तिथून ते ग्राहक आहेत. त्यांचा आवाज मी थोडा इथं म्यूट केला आहे, कारण की त्यांच्या मागे जे मंदिर दिसतं मित्रांनो, मंदिरावरती थोडे गाणे चालू झाले. सकाळची आरती, सकाळी सकाळी रामपारातला हा टाईम आहे, तर सकाळी सकाळी आरती चालू झाली, त्याच्यामुळे तो गाण्यातला आवाज व्हिडिओमध्ये येऊ नये म्हणून एवढा व्हिडिओ पुरता आपण हा आवाज कम केलेला आहे. सोनूभाऊ सांगताय की आकाश भाऊ तुम्हाला शब्द दिला होता, सकाळी सकाळी आपण जे गिराईक येतो, जे ग्राहक येतो आपण त्याला शेळ्या देणार आहेत. तर व्हिडिओ खूप चांगला बनला होता, पण मंदिराचं काही साऊंड चालू, थोडं गाणे वगैरे चालू आहेत, त्याच्यामुळे तो आवाज आपल्याला म्यूट करावा लागला. बाकी क्वालिटी वगैरे तुम्ही बघू शकता, एक नंबर क्वालिटी आहे. दुसऱ्या तिसऱ्या वेतातल्या त्यांना क्वालिटीच्या शेळ्या काढून दिलेल्या आहेत, तुम्ही बघू शकतात. आणि अजून पुढे काही सौदे आहेत ते देखील तुम्ही कंटिन्यू सगळे सौदे बघा, त्याच्यातमध्ये कुठेच गाण्यांचा आवाज नाही आहे, फक्त एवढा सौदा गाण्यामध्ये सापडला होता, पण एक नंबर क्वालिटी शेळ्या त्यांनी दिलेल्या आहेत. तर पुढचे सौदे कंटिन्यू तुम्ही बघा, तुम्हाला सगळे सौदे बघायला भेटतील.
1,000 रुपयांनी म्हणताय. किती?
21,000.
21,000 मागताय आका दादा. टॉप क्वालिटी मधल्या शेळ्या काढल्या. हे पण घ्या म्हशी, एकदम एक नंबर म्हशी आहे बा, भावनगर क्वालिटीच्या. ही ताजी जणेल आका दादा. हिला 2 बच्चे आहे दादा, त्यांना पहिला 2 दिला त्या पोरांना, आता यांचा सौदा चालू आहे तिघांचा. बरं एकच सांगू का? एकच सांगतो, 25 बी खोटे, फक्त 23,000 रुपयांनी. आणि बोला तर बाळू मामाचं नाव घेऊन एकच शब्द.
21,000.
नाही, 21 नाही, 21 नाही. खेळाचं काम नको करू, खेळाचं काम नको करू. घ्यायच्या तर दोनच शब्द बोल फक्त.
बोला.
वस्तू कशी काढली सरपंच?
बोला.
सरपंच बोला एक शब्द.
22,000 फायनल.
द्या पैसे काढा, द्या बाळू मामा, द्या माखोडी यार. दिला आता दादा 22,000 रुपयांनी फक्त. नाथ खुळा वस्तू आहे भावनगर क्वालिटीची, एकदम क्वालिटी दिली एक नंबर. नाद करायचा नाही भावनगर क्वालिटीचा. वस्तू म्हणजे वस्तू दिली पाया भावनगर जंगलच्या म्हशी मध्ये म्हशी. नाद करायचा नाही, नाद खुळा वस्तू आहे.
कुठून आलेले दादा?
हा
कर्जत तालुका, जिल्हा अहिल्यानगर, निमगाव टाकू गाव,
कर्जत तालुका, निमगाव टाकू.
हळूहळू एकच जण बोला.
कुठून आलेले?
निमगाव टाकू, तालुका कर्जत, जिल्हा अहिल्यानगर.
निंबलचा. तुमचं नाव काय? नाव?
बाप्पू आजबे.
कितव्यांदा आले?
अच्छा, किती शेळ्या घेतल्या?
हे दुसऱ्यांदा आलो,
दुसऱ्यांदा आले का?
शेळ्या किती घेतल्या आता?
आता 5 घेतले.
5 घेतल्या आकाश दादा.
सहावीचा व्यवहार करायचा आहे.
घरी येऊ राहिला आपल्या शेडवर. चला शेडवर.
बाबा राम राम.
राम राम.
कुठून आलेले?
मी शिरूरवरून आलो.
शिरूरवरून आले का?
हो.
तुमचं नाव काय बाबा?
भाऊसाहेब मारुती काळे.
असं आहे का?
हो.
किती शेळ्या घेतल्या सोनू भाऊकडनं?
सहा घेतल्या, सहा.
6 घेतल्या का? काय भावानी शेळ्या घेतल्या?
19,000नी घेतलं.
19,000नी. क्वालिटी कशी वाटली तुम्हाला?
क्वालिटी चांगली आहे.
शेळ्या तुमच्या आवडीने घेतल्या तुम्ही?
नाही, आम्हीच घेतले.
काही व्यवहारमध्ये काही झिकझाक बाबा?
नाही नाही, अजिबात नाही, त्यांनी नाही अजिबात.
पहा का दादा, 6 शेळ्या दिले बाबा त्यांना.
काय दादा, बाबां ते सकाळी 4 वाजता, 4 4:30 वाजता आपल्या बस स्टँडला उतरले बाबां.
तिथे आणायला.
ते शिरूरवरून ट्रॅव्हल्सने आले, आपल्या शेडवरती आले. हे बघा, बाबां ते आपल्या शेडवरती आले, आपल्या गोट्यावर. सकाळी 4 वाजता बाबांना बस स्टँडला घ्यायला गेलो आणि बाबांना टॉप क्वालिटीमध्ये सहा शेळ्या दिल्या आकाशला, फक्त 19 प्रमाणे दिले. बाबां ते आपल्या नावावर आले होते, फक्त भावनगरची क्वालिटी घेण्यासाठी आले होते बाबा शिरूरवरून. 300 किलोमीटरवरून बाबा ते चाळीसगावमध्ये आले आपल्या गोठ्यावर. सोनू चव्हाण, काठेवाडी शेळी गोट फार्म. हे बघून घ्या आकाश दादा, टॉप क्वालिटीमध्ये शेळ्या दिल्या. हे बा वस्तू, हे बघा, एक नंबर आहे आकाश दादा म्हैस. हे बघा, ही बुरी बघा, एक नंबर आहे शेळ्या. हे बघा शेळ्या आकाश दादा, एक नंबर शेळ्या दिल्या मांडीवरच्या. हे बघा फुली गाभण. हे बघा आकाश दादा म्हैस, महिनाभरची शेळी, कच्ची आहे, पक्की गाभण आहे, पण वस्तू आहे का एक नंबर आहे. फक्त आता सकाळचा टाइम आहे, सकाळी 7 वाजताच व्यवहार झालाय. गाडीवाले आता आले, आता गाडी भरून देतोय. 9 वाजून राहिले आता. सकाळी उपाशी लागून गेले, त्या उपाशी लागल्या. हे बघा काच शेळीला, बा काच बघला बा, एक नंबर आहे काशीला. एक नंबर वस्तू दिली बाबा त्यांना आपण.
व्यवहार चांगला केला त्यांनी.
कस काय वाटली क्वालिटी तुम्हाला?
एकदम खास सुन दादा, एकदम खास व्यवहार.
क्वालिटी कस काय वाटली? हो, फक्त नावावर आले होते म्हणून दिलं तुम्हाला, डायरेक्ट आपल्या शेडवर आले म्हणून.
नाव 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 नाव.
दादा नमस्कार.
नमस्कार.
किती भाडं घेतलं?
नारायण.
12,000 रुपये.
12,000 घेतलं का? काय किलोमीटर?
300 किलोमीटर आहे.
300 आहे का?
रिटर्नला 600.
रिटर्नला 600. बरं, चालेल.
आकाश दादा, या दोन दिल्या अजून बाबांना. हिंचा आता त्या बकऱ्या भरल्यावर सौदा झाला. ह्या आहे ना त्यांच्या गावामध्ये घेतल्या त्यांनी. एका जणांनी व्हिडिओ कॉल केला आपण, त्यांना या दोघी आवडल्या. खाट्या आहे बरं का आकाश दादा, या खाट्या म्हणून सौदा झाला यांचा. पण शेळीचं माप आहे बरं पाटांना, पाटा छोट्या नाही आहे, चार चार दात पाटा आहे, शेळींचं माप आहे. या केवढ्याला घेतलं बाबा?
या 30,000 चालले.
30,000ला.
27ला म्हणत होते ते, पण ते आमच्या गावाले नाही ऐकलं.
हा, बरोबर.
मग मी म्हणलं जाऊ दे, मी ठेवतो.
त्यांच्या गावातले जे बाबा होते ना, ते 27ला मागे आणि आम्ही फायनल त्यांना 32,000 सांगितले होते. बाबा म्हणे 30ला मी ठेवून घेतो, देऊन द्या म्हणे. मग म्हटलं चढावा गाडीमध्ये. दोघी खाट्या म्हणून व्यापार झाला. त्या सहा आणि या दोन, आठ चालल्या आकाश दादा. आता या शिरूरला चालल्या बरं का. कस काय बाबा क्वालिटी पाटांची?
क्वालिटी एक पाठी चांगल्या म्हणून ते घेतलं मी.
पाटा कशा डबल हड्डी, चेहरा पट्टी कशी पाटांची, रुबाब एक नंबर पाटा आहे आकाश दादा.
एकदम चांगलं.
टॉप क्वालिटी मध्ये पाटा आहे त्या.
मार्केटला आणला.
आकाश दादा, हे बा चाललंय बा शेळ्या. ऑनलाईन दिलेला 51,000चा जोडा. हिला म्हणता भावनगर क्वालिटी, टॉप क्वालिटी. पाणी चालू आहे आकाश दादा. ही बघा, ही गाडी आली पुण्यावरून. पुण्यावरून गाडी आणली त्यांनी. हे बघा, दोन शेळ्या ऑनलाईन घेतल्या आहे त्यांनी. टॉप क्वालिटी मध्ये शेळ्या दिल्या आकाश दादा त्यांना आपण. हे बा, एकच नंबर शेळ्या दिल्या त्या बा.
ते बघून घ्या कशा चढल्या शेळ्या गाडीमध्ये. नाथ खुळा वस्तू आहे का दादा, भावनगर जंगलची टॉप क्वालिटी, एक नंबर वस्तू दिली. तेव्हा 51,000 रुपयाचा जोडा दिलाय, ऑनलाईन दिलाय पुण्यावाल्यांना. आत्ता आले ते चाळीसगावला, चालल्या गाडीमध्ये भरून शेळ्या. एक नंबर क्वालिटी. आपल्या शेडवरती आले बा, आपल्या शेडवरती आले. पहिला आपला ऑनलाईन सौदा झाला, गाडी भरली त्याच दिवशी संध्याकाळी सौदा झाला आणि आता ते घेऊन चालले. बघा क्वालिटी बोकड, ते बघा पाणी आला, शेळ्या वल्ल्या झाल्या. बघा.
फक्त 5,000 मार.
आकाश दादा, हे बघा टॉप क्वालिटी मध्ये ताजी जनेल, कालच शेळी जनेल हा. हे पाहून घ्या वस्तू, ताजी जनेल शेळी. आकाश दादा, बच्चे पिले, चिकच येतील अजून.
तू टाक मग आल्यावर.
नमस्कार दादा, कुठून आले?
खेड आंबेगाव.
खेड आंबेगाव. केवढ्याला घेतली शेळी?
22,000 रुपये.
22,000ला. कस काय वाटली क्वालिटी तुम्हाला?
क्वालिटी एक नंबर.
स्क्रीनशॉट पाठव बरं का लगेच.
आकाश दादा, टॉप क्वालिटी मध्ये वस्तू दिली दादा ना वर शाळा त्यांच्या बकरी पुढं. आणि हे बा दोघं पाठ बोकड्या, हे दोघं पिल्ल तिचे वाले, ताजी जनेले 22,000ला दिली फक्त. आकाश दादा, वस्तू पा, चेहरा पट्टी पा, क्वालिटी पा, टॉप क्वालिटी म्हणता हिला. नाथ खुळा वस्तू आहे, पाहून घ्या वस्तू, नाथ करासारखी वस्तू घेतली आहे नितीन दादांनी. पा शेळी एक नंबर उभा बे शेळीला. हे बा या बी दिलाय हा. या चार वेगळ्या भावात दिलाय, या चारी गाब नाही. हे पाहून घ्या टॉप क्वालिटी मध्ये मांडीवरच्या. ही बा शेळी घागर, हिला म्हणता भावनगर जंगलची क्वालिटी. आकाश दादा, नाथ खुळा वस्तू एवढी एक शेळी कच्ची आहे पण डबल हड्डी टॉप क्वालिटी म्हणता याला. नितीन दादा, या काय भावानी घेतल्या?
हे घेतलं 20,000 रुपयाने.
20,000नी. कस काय वाटली क्वालिटी?
एक नंबर क्वालिटी.
आकाश दादा, हे बा टॉप क्वालिटीमध्ये शेळ्या दिल्या आहे. एकच नंबर वस्तू दिली दादांना. खूप लांबून आले ते आपल्या भरोशावर. आणि वस्तू म्हणजे वस्तू, चारी शेळ्या आपण एकच नंबर दिल्या. नुसते बच्चे आहे भावनगरचे, हत्तीचे बच्चे म्हणते यांना. बरं शेळ्या पुढं पहा का दादा, टॉप क्वालिटीमध्ये वस्तू, एकच नंबर नाथखुळा वस्तू आहे. हे बा अजून ही क्वालिटी आहे आपल्याकडे एक नंबर. ही गाडी आणली त्यांनी दादांनी. ही बघा, भाडं किती घेतलं दादा?
13,000.
13,000 का? किती किलोमीटर भरलं?
300 किलोमीटर.
300 किलोमीटरचे 13,000 आहे आकाश दादा. दोघं मिळून 600 किलोमीटरचे 13,000. हे बघून घ्या, दादांनी गाडी आणली पिकअप गाडी, एकच नंबर क्वालिटी मध्ये शेळ्या दिले. आकाश दादा, म्हैस तिला म्हणता क्वालिटी एक नंबर.
टाकले ना वर टेकले.
ही बा आकाश दादा लाल
हो बरं बरोबर
पा वस्तू, एकच नंबर वस्तू दिली आकाश दादा. ही तांबडी आणा बच्चावाली.
ही पहा वस्तू. चला चढा रे संजय, चढा संजय, करा चढा दादू, हळू हळू हळू.
नमस्कार दादा, कुठून आलेले?
हा नमस्कार. आम्ही अहिल्यानगर जिल्हा, तालुका अकोले इथून आलोय.
असं आहे का? तुमचं नाव काय?
संतोष बारामती.
संतोष बारामती. येलेली शेळी घेतली का?
हा, येलेली.
कितीला घेतली?
ही 25,000ला घेतली.
25,000ला घेतली का? बच्चे काय आहे? दोघी बोकडे का पाटा आहे?
बच्चे दोन्ही बकरे, दोन्ही बकरे.
दोघी बोकडे. पहा का, दोघी बोकडे 25,000ला दिली शेळी. अंगे शेळीची क्वालिटी एकदम एक नंबर गरीबची म्हैशी आका दादा. पाहून घ्या, नरम आहे एकदम. घ्या पुढे, घ्या शेळी थोडी, बच्चे वडा पुढं. आका दादा शेळ्या चढावर आले, शेळ्या दिल्या आहे दादा त्याला. घ्या ही घ्या. दोन झाल्या आका दादा, दोन शेळ्या चढवल्या त्यांनी. ही एक तिसरी. पाहून घ्या शेळीची क्वालिटी कशी. थोडा हात लावला का दादा? हात लावला का? तीन. ही घ्या बच्चावाली. ही पाहून घ्या एक चार. पुढं आकला दिला, पुढं आकला. चार चढवल्या आका दादा. ही एक पाचवी. पाच झाले आका दादा. ठीक आहे. ही पा एक सहावी. घ्या ही घ्या. ही सातवी. सात. ठीक आहे, ठीक आहे. ही बाय एक आठवी शेळी चालली आका दादा. जाऊ द्या पुढं, पुढं लोटा दिला, पुढं मागे येऊ नका द्या, पुढं लोटा दिला. कांदारा कांदारा कांदा. ही बाय एक नवी शेळी चालली आका दादा.
हळूहळू हळू पकडा, हळू पकडा, पळपळ नका, तिला पळू नका द्या. दोघी धरून घ्या, दोघी धरून घ्या, दोघींनी दोघी धरून घ्या.
दोन्ही धरा मग.
धरा ती तिकडे. हा, बस चढवा ती.
हो, इकडे धरा ना तुम्ही.
घ्या आकाश दादा, क्वालिटी एक नंबर शेळी खाली कासाला पाहून घ्या कशी म्हैस, एकदम म्हैस गरीबची. ही बा एकदा आणि एक 11वी शेळी चढवते दादा ते आता. टॉप क्वालिटी शेळी, टॉप क्वालिटी दिली एक नंबर. नमस्कार दादा, कुठून आलेले?
हा, नमस्कार. आम्ही शिरपुंजावरून.
असं आहे का? किती किलोमीटर भरलं गाडी?
आम्हाला रिटर्न 500 किलोमीटर बरं.
रिटर्नला 500 आहे का? काय भाडं घेतलं दादा त्यांच्याकडनं?
भाडं 9,000 घेतलं.
9,000 घेतलं का? पहा का दादा, रिटर्नला 550 किलोमीटर आहे, 10,000 9,000 रुपये घेतलेले आहे भाडं. आजी इकडं होऊन जा इकडं. पहा का दादा, गाडी चालली आहे. 11 शेळ्या दिल्या दादा त्याला. जाऊ द्या हळूहळू दादा, एकदम हळूहळू जाऊ द्या.
सोनूबा नमस्कार.
नमस्कार आकाश दादा, नमस्कार.
किती शेळ्या आल्यात आपल्या?
शेळ्या आकाश दादा 70 होत्या, अजून 35 शेळ्या आपल्याकडं.
बरं, आता किती राहिल्या? 35 अजून.
हो, माप म्हणजे गाडीचं नाक राहिलं आकाश दादा एकदम टॉप क्वालिटीमध्ये.
माप तर भारी राहिले अजून. बरं.
गाडीचं नाक आपल्याकडे राहिलं. विषय असा झाला, गाडी चालू गाडी आली आणि शेळींना जवळपास आपल्या पाणी चालू असल्या कारणाने 24-25 तास लागले यायला आणि आपली गाडी रस्त्यामध्ये फेल झाली होती.
हां हां हां. बरं.
त्या हप्त्याला म्हणजे जे चालू शुक्रवारी गाडी आली आपली, रस्त्यामध्ये फेल झालेली होती.
हां.
मग गिरायकांच्या काही कस्टमरच्या लक्षात काही शेळ्या बसल्या नाही.
बरं.
तर मग आता ही क्वालिटी आपल्याकडे आहे अजून सगळ्यात टॉप क्वालिटी. गाडीचं नाक एकदम भावनगर क्वालिटी, प्युअर 24 कॅरेट सोनं, डबल हड्डी माल आहे.
बरं. हे बघा.
हे बघून घ्या वस्तू. पाच शेळी आहे बा, कच्ची एक महिन्याची पण आहे ना, माप आहे आका दादा जबरदस्त.
हो. बरोबर. हो हो.
ही पण कच्ची आहे पण माप आहे.
बरोबर.
एक महिना शेळी पण शेळ्याला जाड आहे, डबल हड्डी. ही पहा अजून ही दुसऱ्याच वेताची पण नाथ खुळा वस्तू आहे बा, नाथ खुळा आहे नुसती क्वालिटी एक नंबर वस्तू.
हो. बरोबर. हो हो.
ही पाहून घ्या, ही मांडीवरची ही जणू 4-5 दिवसात नरम.
बरोबर. बरोबर. हे पण बघा.
ही बघून घ्या तुम्ही बा, ही पण एक नंबर क्वालिटीची शेळी आहे दादा.
ही पण मांडीवरची.
ही बघून घ्या, ही पण एक नंबर भारी तोलावरची शेळी, माप एकच नंबर आहे दादा.
हे पण बघा. बरोबर. माप बघा मित्रांनो, एकदम माप चांगलं.
हे बा, ही पण जबरदस्त शेळी, हे बघून घ्या.
हो बरोबर. बरोबर.
साईट आहे एकच नंबर आहे आका दादा शेळीला.
हो.
हे बा, हे बघून घ्या, एक नंबर साईट आहे आका दादा शेळीला.
ही पण बघा. बरोबर.
हे पाहून घ्या, सगळ्या मांडीवरच्या शेळ्या आहे.
बरोबर.
एक नंबर क्वालिटी राहिली. थोड्या मोकळ्या घ्या रे, अशा घ्या वाटलं तिकडे घ्या रोडला.
घ्या थोडं पुढं मोकळे घ्या. नाही, इकडे घ्या, इकडे घ्या.
नाही अशा घ्या, इकडे पुढे घ्या, घ्या पुढं, घ्या पुढं.
या बघा.
घे पुढे बघ.
या बघा मित्रांनो शेळ्या.
गाडीचं नाक राहिलं हा का दादा, नाक थोडा वस्तू आहे अजून.
बरोबर.
एक नंबर क्वालिटी राहिली आपल्याकडे शेळींचं, म्हणजे ना नाक करासारखी वस्तू आहे शेळींचा.
हो. बरोबर.
आकडे रे. तर चालले चालल्या गाडी.
या बघा.
आका दादा शेळ्या एक नंबर वस्तू शेळ्या ती लहान आकडे चल.
बघा या बघा शेळ्या मित्रांनो. बघा चमक शेळींवरती, शेळींचं माप बघा मित्रांनो.
म्हैस
ही क्वालिटी तुम्हाला बघायला भेटेल. बघा ही. ही बघा, पाहिले का शेळी कसं माप आहे मित्रांनो, म्हैसच्या म्हैस. या पण बघा.
अरे दिलं इकडे. आता दादा 10 शेळ्या आहे टोटल.
हो.
याच्या क्वालिटी मध्ये ना 10 शेळ्या आहे, 1 नंबर टॉप क्वालिटी मध्ये 10 शेळ्या.
बरोबर.
तेव्हा या तिकडे पळून जाते 3 4 11 शेळ्या, 11.
11 आहे का?
तेव्हा या पूर्ण 11 शेळ्या.
हे बघा फुल डबल अड्डी शेळ्या मित्रांनो.
क्वालिटी वस्तू पण नाच वस्तू आहे आता दादा, एकच नंबर माल आहे ना.
बरोबर. हा बघा, बघा मित्रांनो,
इकडून या तुम्ही.
हे बघा, हे बघा मित्रांनो.
क्वालिटी
होय अशा येऊ द्या. हे बघा, बघा मित्रांनो क्वालिटी. हे बघा.
गाडीचं नाक राहिलं आता दादा, ते आधी समजा तुम्ही.
बरोबर.
आणि ह्यो लॉट जर कधी कोणी बघितला तर देऊन टाकू आपण ते 1000 2000 इकडे काय तिकडे काय.
बरोबर.
हो, जास्ती आशा नाही आपल्याला,
जाऊ द्या मग.
कारण दुसरी गाडी येणार आहे आपली,
क्वालिटी पाहिजे का अजून कशी आहे आकाश दादा?
बरोबर.
म्हणून आपण देऊन टाकू.
खरेदी चालू झाली का आपल्याला?
क्वालिटी पाहून घ्या, एका नंबर क्वालिटी आहे अजून बी.
हो, खरेदी वडील गेलाय खरेदीला, खरेदी चालू आहे.
बरं, हे बघा मग.
रविवारी गाडी चाळीसगाव मध्ये राहील,
चारच दात पाठ आहे फक्त.
रविवारी का?
रविवारपर्यंत गाडी चाळीसगाव मध्ये राहील आपली.
बरं बरं, घ्या तिकडं,
जाऊ जरा बकऱ्या पुढं अशा आहे.
घ्या तिकडं. हे बघ,
अकल मग एकदम मोकळं, अकल मोकळं. पहा अकल दादा, एक नंबर पाहून घ्या शेळीची चाल पहा, चाल पहा शेळीची टॉप क्वालिटी मध्ये एक नंबर वस्तू पाहून घ्या शेळ्या.
हे बघा शेळ्या मित्रांनो. अशा अजून टोटल 10-11 शेळ्या आहेत अशा या. बरोबर.
हा हा हा
एक नंबर मित्रांनो, खरेदी सुरू झालेली परत. जर कोणाला टॉपच्या शेळ्या बरं मित्रांनो, या खालच्या शेळ्या नाही आहेत, या टॉपच्या शेळ्या.
टॉपची वस्तू ही कस्टमरला लगेच समजतं टॉपची वस्तू म्हटल्यानंतर.
हो. बरोबर. हो.
हो, नाथखोळा वस्तू ही 11 शेळ्या येतील त्या.
बरोबर. या बघा, बाकी टोटल शेळ्या किती? 30-35 आहेत का?
हो, तुम्हाला जनेल पण धावतो ना 2 मिनिटं.
हो.
काय धरा रे जनेल बकरे
बघा मित्रांनो, या जनलेल्या शेळ्या आहेत.
या ताज्या जनेल 11 येईल ना, 2-2 बच्चे येतील.
आपल्यापाशी जनल्या की इथं?
हा, ताज्या जनेल या 2-2 पिल्ल येते ना येईल ना.
बरं मित्रांनो, यांना 2-2 बच्चे आहेत.
या बी पॉवरफुल शेळ्या आहे, पाहून घ्या शेळी लय लागायच्या शेळ्या अजून.
हो, काय बघू द्या. हो, बरोबर.
आता तर ताज्या जनेल शेळ्या, शेळ्या लय लागायच्या अजून.
बरोबर, शिकावर अजून.
हे बा हा शेळ्या नरम पेटक आहे. ही बघ आगर दुसऱ्या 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 हे पाहून घ्या वस्तू, हे पाहून घ्या, ही पण पाहून घ्या.
पहिल्या वेतामधली का दुसऱ्या? दुसऱ्यामध्ये. हे बघा दुसऱ्या.
बा लय लागायचे अजून.
बरोबर.
तिथे पिल्ल ते तिकडे जाळी ती आपल्या तिकडं
दुसऱ्यामध्ये मित्रांनो. बरोबर.
थोडा राहील ना पुढं.
थोडा शेळ्या पुढं. दोन दोन बच्चे येतील आकाश दोन दोन.
हो मित्रांनो, 5 शेळ्या राहतील, 10 बच्चे राहतील.
हो, 500 10 ताज्या झालेल्या पण दोन दोन तीन तीन दिवसाच्या अशा.
5 शेळींना 10 बच्चे आहेत. हो बरोबर.
सोडा ना मोकळा बकऱ्या.
या बघा बघा कलरमध्ये 4 शेळ्या आहेत, एक काळी आहे. चालेल ठीक.
जाऊ द्या इकडे, येऊ द्या, येऊ द्या इकडे.
हे बघा
पाय दादा शेळ्या.
बघा शेळ्या.
तीन वंड्या आहे, दोन शिंगावाले आहे.
बरोबर, 4 शेळ्या कलरच्या आहेत एकदम मस्त.
वंड्या येतील तीन कलर मध्ये. हे दोन बोकडे बी.
हे बोकड बी.
हे बा बोकड.